नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज पाहिल्या पा झाल्यानंतर वादळाचे एक संकेत आलेले आहेत, तेही पाहूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. राज्यातलं वातावरण सध्याला पाहायला गेलं तर राज्यातलं वातावरण संपूर्णतः कोरडं आहे. मग ते महाराष्ट्र कर्नाटकचा भाग जरी असला तर संपूर्णतः कोरडं आहे. फक्त दक्षिण साईडला पावसाचे संकेत दक्षिण टोकाला दिसतात. उद्याच्या हवामानात म्हणजे चक्राकार स्थितीची कमी दाबाचं क्षेत्र आहे अरबी समुद्रामध्ये उद्या दुपारनंतर असणार आहे. म्हणजे थोडे दिवस तर चक्राकार स्थिती किंवा कमी दाबाचं क्षेत्र असणार आहे. त्यामुळे काय होणार आहे तर पश्चिमेकडचे जे कोरडे वारे आहेत, पश्चिमी म्हणजे पाकिस्तानाकडून येणार जे कोरडे वारे आहेत आपल्या भारता देशामध्ये येणार आहेत. उत्तरेकडचे थोडे बहुत कोरडे वारे त्यात मिसळणार आहेत. पण हिमाचल प्रदेशावरती, हिमालय पर्वतावरती जे गार वारे येणार आहेत भारतात डायरेक्ट, ते यामधून येणार नाहीत असं दिसत आहे. आणि ज्याचं ते उरता जरी जेव तेवढी काय वाढली नसली तर अरबी समुद्रामधून तर महाराष्ट्रामध्ये एक तापमानात वाढण्याची शक्यता आहे, दिवसा तापमान वाढण्याची शक्यता आहे. सध्याला पाहायला गेलं तर जम्मू आणि काश्मीरमध्ये बर्फाचे वातावरण दिसत आहे आणि इकडे दक्षिण टोकाला पावसाचं वातावरण दिसत आहे आणि उर्वरित मध्य भागाला कोणतंच कुठलेच वातावरण दिसत नाही, कोरडं वातावरण दिसत आहे. जर पावसाचं नाही तर किंवा थंडीचं जास्त तीव्रते असं पण नाही दिसत. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर चोवीस तासामध्ये कोणतीच पावसाची शक्यता किंवा ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण होईल असं काही संकेत दिसत नाहीत. अठ्ठेचाळीस तासामध्ये सुद्धा कोणतेच परिणाम भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये दिसत नाहीत. एकंदरीत अठ्ठेचाळीस तासाच्या पुढे बंगालच्या उपसागराच्या भागातून थोडेसे ढग बंगालच्या उपसागरामध्ये दिसत आहेत. तापमानाचा विचार करायला गेला तर जम्मू आणि काश्मीरमध्ये किंवा हिमालय पर्वताच्या पायथ्याशी किंवा केलांग पर्वत पा केलांग या भागात मायनस दहा सेल्सिअस तापमानाची नोंद होणार आहे आणि लुधियाना, चंदीगड चौदा सेल्सिअस. म्हणजे याचा अर्थ काय तर डायरेक्टली पश्चिमेकडचे वारे तिथं पस पाकिस्तानाकडून येणार आहेत. त्यामुळे हवेत म्हणजे गारवा तिथं जाणवतो आहे पण कमी प्रमाणात. महाराष्ट्रामध्ये सोळा सतरा सेल्सिअस उत्तर भागातून राहणार आहे. प समुद्रकिनारे पश्चिम भागात बावीस ते तेवीस सेल्सिअस असणार आहे आणि दक्षिण भागातून वीस ते अठरा वीस सेल्सिअस तापमान असणार आहे चोवीस तासामध्ये. आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये थोडाफार फरक पडतो, म्हणजे सातारा म्हणजे पश्चिम घाट परिसरामध्ये सोळा सतरा सेल्सिअस असणार आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सतरा सेल्सिअस, सोळा सतरा सेल्सिअस सर्वत्र तापमान असणार आहे असं दिसतंय. म्हणजे थोडासा गारवा उत्तर महाराष्ट्राकडून होणार आहे असं वाटतं आणि जास्ती काय जाणवणार नाही, पण सोळा सतरा सेल्सिअस तापमान म्हणजे सं थंडीला चांगली सुरुवात होईल असं दिसतंय.
पण अठ्ठेचाळीस तासामध्ये श्रीनगर ह्या भागातून, जम्मू काश्मीर श्रीनगर ह्या भागातून मायनस टू किंवा मायनस च्या खाली, झिरोच्या खाली तापमान राहणार असल्यामुळे तिथं बर्फाचे वातावरण कायम बनलेलं असणार आहे इथून पुढे. आणि इकडे नई नवी दिल्लीलासुद्धा म्हणजे उत्तरेकडून साधारणतः थंडीचं वातावरण आहे, पण इकडे दक्षिणेकडे तेवढं म्हणावंसं थंडीचे वातावरण दिसत नाही आहे आणि हळूहळू करून वाढ होत जाईल. ह्या मा ह्या मॉडेलनुसार पावसाचे संकेत किंवा कोरडे हवामान महाराष्ट्रात आणि कर्नाटक भागात दाखवत आहे. पावसाचे संकेत काही नाही आहेत. दक्षिण भागात ढगाळ हवामान दिसते आणि पावसाचे संकेत महाराष्ट्र कर्नाटकामध्ये काहीच नाही. आलं तर क्वचित ढगं दक्षिण साईडला थोडीशी येतील. पण एक ह्या आठवड्याच्या शेवटी शेवटी एक वादळी स्वरूप म्हणजे वादळाचं स्वरूप घेऊन येणार आहे असं संकेत दिसत आहेत. वादळी स्वरूप दिसत आहे. साधारणतः श्रीलंकाच्या चेन्नई ह्या आसपास असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ हवामान होईल असं पण वाटत आहे. वादळाची तीव्रता चांगली असल्यामुळे त्याच भागातून, दक्षिण भागातून पाऊस पडण्याची संकेत आहे. ह्याच्यावर आपण लक्ष ठेवायचं आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. चला, धन्यवाद.